नाही, हे थांबणार नाहीये. शेवटी मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे, या जिल्ह्याची पालकमंत्र्यावरती बी आता जबाबदारी आहे. पूर्वी नसल, परंतु आता त्यांच्यावरती आहे, कारण हे थांबणार नाही. ही टोळी ही जात नाहीये, जातीचं आणि ओबीसीचं पांघरून आहे फक्त स्वतःचं पाप झाकवण्यासाठी. ही टोळी की जी पैशापासून आता वंचित झाली, आता पैसा दिसत नाहीये, गाड्या दिसत नाहीयेत, धंदे दिसत नाहीत, प्लॉट बळकवता येत नाही सध्या, सध्या त्यांना जमिनी बळकवता येत नाहीयेत, म्हणजे खायचे प्यायचे वांदे व्हायला लागलेत आता. कारण हे जीवन एक समुदायावर नव्हते जगत किंवा एका परंपरेवर संस्कारावर जीवन नव्हते जगत, हे कष्टावरती जीवन जगत नव्हते, तर यांचं जीवन फक्त गुंडगिरीवरती, हप्त्यावरती, चोरे, डाके, बलात्कार, छेडछाडी, खून याच्यावरती चालत होती. आता ती थोडी बंद व्हायला लागली, म्हणून हे बंद होणार नाही. ही टोळी आहे फक्त, आणि टोळीला जबाबदारी पूर्ण मुख्यमंत्र्याचीच आहे आता 100%. हिचा नायनाट जर केला नाही आणि संतोष भैयाच्या खुनात त्यांना सगळ्यांना जर तुम्ही सहआरोपी नाही केलं तर हे असं सुरू राहणार आहे की मुख्यमंत्र्याला कायम कलंक असणारे धनंजय मुंडेची टोळी म्हणजे मुख्यमंत्र्याला कलंक.
मात्र दादा, आपण जर यांचे वय जर बघितलं तर 19 वर्षाचा, 21 वर्षाचा, म्हणजे इतक्या लहान वयापर्यंतचे आणि गंभीर गुन्हा, म्हणजे अक्षरशः होमगार्ड असलेल्या तरुणाला एवढं बेदम मारहाण केली. आता त्याच्यावरती लातूरमध्ये उपचार चालू आहे.
नाही, त्या बांधवाच्या पाठीशी आहेत आम्ही, त्यांनी काही काळजी करायची गरज नाही. आणि एसपींनाही सांगतो आपल्याच माध्यमातून की कठोर कारवाई करा त्यांच्यावरती, त्यांच्यावरती 302 दाखल करा. आणखीन त्याच्या पाठीशी कोणी येत का त्याचाही शोध घ्या, त्या दोघांच्या पाठीशी कोण येत आणखीन, की यांनी या 10-15 दिवसाच्या काळात कोणाशी संपर्क करून हा हल्ला करायचा प्रयत्न केलाय का, किंवा आरोपीच्या जेलमधले बी आरोपीच्या संपर्कात येत का नातेवाईकाच्या माध्यमातून, म्हणजे जे आतमध्ये आरोपी आहेत त्या आरोपीचे ज्यावेळेस भेटीला जात असतील, जातात का नाहीत मला माहित नाही, त्यावेळेस त्यांच्या नातेवाईकाच्या संपर्कातून हा काही प्रकार घडवला जातो का. त्यामुळे त्या ज्या बांधवांना काल हल्ला झालाय, मोहिते नाव आहे बहुतेक त्यांचं, हा मोहिते, त्या भैयांच्या त्या सगळ्या कुटुंबाच्या पाठीशी आणि तुम्ही कोणी टेन्शन घ्यायचं गरज नाही. असे चोट्टे चट्टे हल्ला करून पळून जात असेल पळकुटे अवलाद, जाऊ द्या, तुम्ही खचायचं नाही, घाबरायचं नाही, आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या. पण ही गुंडगिरीची टोळी आणि ही पुरी धनंजय मुंडेची, दुसरी कोणाचीच नाही. पुन्हा विषय तेच येतोय की ही जर टोळीचा नायनाट झाला नाही तर हिला जबाबदार सरकारच असणार आहे, विशेष करून धनंजय मुंडेची टोळी म्हणजे थोडक्यात मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला कलंक.
काल राज्याचे मुख्यमंत्री बीडच्या दौऱ्यावरती होते, ते म्हटले या प्रकरणात कोणालाही सोडणार नाही, म्हणजे कोणी पण असू दे.
धरलं कुणाला सोडायला, धरलं कुणाला सोडायला, धरलंच कोणाला? जो धरलाय तो सरमाड्या का फरमाड्या कोण आहे देव, त्याच्यावर 302 दाखल केला का? मोका 120 ब नाही केला. आणि जर तुमचा केला म्हण नाही, त्याच्या हातात हातकडी कसं का नाही? काळी पिशी कुठे ती? त्या टकोऱ्यात कम नाही घातली ती? काय प्रॉब्लेम आहे? अडचणी काय आहेत? जर नुसत्या डोक्यात मुंग्या आल्या म्हणून, आता मुंग्या आल्या का किडे पडले त्याच्या डोक्यात काय माहित नाही, नुसत्या मुंग्या आल्या म्हणून त्याला 2 दिवस तुम्ही हॉस्पिटलला ठेवता. महादेव गीतेला का ठेवत नाही तुम्ही हॉस्पिटलला? त्याला जेलमध्ये का उपचार? त्याचा जीव नाही का? त्याचा जीव नाही का? तो तर मृत्यूशी झुंज देतोय आतमध्ये, त्याला लेकरा बाळ असतील. ह्यो फक्त तुम्हाला पैसे कमवून देत होता म्हणून याची एवढी बरदास्त ठेवली जाते. तो महादेव गीते हा तुम्हाला काय देत नसन, त्याच्या संस्काराप्रमाणे कष्ट करून तो जगत असेल म्हणून त्याला हॉस्पिटलला न्यायचं नाही का? ही भयंकर टोळी आहे. त्या जातीला, त्या समाजाला एवढी पत होती या जिल्ह्यात, पुरी पत घातली यांनी ह्या धनंजय मुंडेच्या टोळीने. खाली मान घालून जगायची वेळ आली आज यांना फक्त या टोळीमुळं. आणि टोळी संपणं खूप गरजेचं आहे. मुख्यमंत्र्यांनी धरलेतच कोण याचाच आम्हाला मेळ लागला. आणि एक तर फरारच आहे. ज्याच्याकडे खरे पुरावे आहेत, तो म्हणतो मी मोबाईलच फेकून दिलाय, तो कोणाचा बी चाट आहे, त्यांनी मोबाईल फेकून दिला. जणू मोबाईल फेकून नाही दिला त्यांनी, धनंजय मुंडेकडे ठेवला असेल ते 100% संशय. त्यांनी धनंजय मुंडेकडे ठेवला कारण तिकडे नाशिकडे कुठेतरी होता, गेला असेल तो, रातचीन देऊन आला असेल, कारण त्याच्याकडे सगळ्यात जास्त पुरावे आहेत.